श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गुरुप्रतिपदा. गुरुचरित्र पठण शक्य नाही? 10 मिनिटात होणारे स्तोत्र म्हणा, पूर्ण पुण्य मिळवा. गुरुवारी आलेल्या गुरुप्रतिपदेला अवघ्या 10 मिनिटात पूर्ण पठण होणारे अत्यंत प्रभावी स्तोत्र म्हणा आणि दत्तगुरूंचे शुभाशीर्वाद प्राप्त करून घ्या असे सांगितले आहे. यंदा 2025मध्ये गुरुवार 13 फेब्रुवारी रोजी माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच गुरुप्रतिपदा याच दिवशी श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लौकिक अर्थाने अवतार समाप्ती करताना गाणगापूर सोडले व श्रीशैल मल्लिकार्जुन क्षेत्रात कर्दळी वनात अवतार गुप्त ठेवला. प्रथम श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरु प्रतिपदा असे संबोधले जाते. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैलगमन केले. श्री गुरु प्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी होते. या दिवशी दत्तगुरूंचे पूजन, नामस्मरण, मंत्र जप करणे शुभ मानले जाते. श्री नृसिंह सरस्वती महाराज गुरुचरित्राचे कर्ते मानले जातात. श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे स्मरण म्हणून संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करता आले नाही तरी 10 मिनिटात होणारे आणि तितकेच पुण्य मिळणारे हे प्रभावी स्तोत्र अवश्य म्हणावे. श्री दत्तगुरु अवताराचा आणि श्री दत्तात्रेय देवतेचा उद्भव, उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री दत्तात्रेय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. निर्गुण आणि निराकार अशा ब्रह्मतत्वाची अनुभूती जो करून देतो तो गुरु. गुरु म्हणजे केवळ मास्तर नव्हे. गुरु म्हणजे केवळ शिकवणारा नव्हे. ज्याला आपल्या शिष्याबद्दल ममत्व वाटते, आपल्यापाशी असलेली ज्ञानसमृद्धी शिष्यापर्यंत पोहोचवावी अशी ज्याला तळमळ असते, शिष्याने आपल्याही पुढे जावे अशी इच्छा जो मनोमन बाळगतो तो खरा गुरु. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्य साधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. अनेक ठिकाणी गुरुचरित्राचे पारायण केले जाते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे.
अत्यंत प्रभावी 52 श्लोकी गुरुचरित्र स्तोत्र. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात. अपार पुण्य लाभते. दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे, त्यासाठी तेवढा वेळ देणे शक्य होतेच असे नाही. गुरुचरित्राचे पारायण करावे अशी मनापासून इच्छा असते, परंतु अनेक गोष्टींमुळे, व्यवधानांमुळे शक्य होत नाही. पण निराश होण्याची आवश्यकता नाही. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे 52 श्लोकी गुरुचरित्र. हे अतिशय प्रभावी स्तोत्र असून अवघ्या 10 ते 15 मिनिटात म्हणून पूर्ण होऊ शकते. एकदा सवय झाली की यापेक्षाही कमी वेळ लागू शकतो. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा पठण करावे. श्री दत्त साहित्यात 52 श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहेत. 52 श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परम दत्तभक्तांनी याचे नित्यपठन करावे. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा पठण करावे. 52 श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ निर्माण होते आणि ते बळ मिळून त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचे जाणवेल, कल्याण होईल असे आशीर्वचन देण्यात आले आहे.
52 श्लोकी गुरुचरित्र. श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानं. दिगंबरं भस्मसुगन्धलेपनं चक्रत्रिशूलं डमरुं गदाच पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रेय ध्यानमभीष्टसिद्धिदं. काषायवस्त्रकरदण्डधारिणं कमण्डलु पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृते जनार्दनो देवेस्त्रेतायां रघुनन्दनः, द्वापारे रामकृष्णो च कलौ श्रीपादवल्लभः. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमार, जय जयाजी लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. त्रिमूर्ती राजा गुरु तूची माझा, कृष्णातिरी वास करुणी ओझा. सद्भक्त तेथे करीती आनंदा, त्या देव स्वर्गी बघती विनोदा. जय जयाजी सिद्धमणी तू तारक भवार्णवातुनी, संवेद होता माझे मणी आजी तुवा कुडे केले. ऐसी शिष्याची विनंती ऐकोन सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाओ श्री गुरुचरणी. भक्त जनरक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथा, सगरपुत्रां कारणे भगीरथे गंगा आणिली भूमंडळी. तीर्थे असती अपार परी समस्त सांडुनी प्रीती करी, कैसा पावला श्री दत्तात्री श्रीपाद श्रीवल्लभ. ज्यावरी असे श्रीगुरूंची प्रीती तीर्थमहिमा ऐकावया चित्ती वांछा होतसे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती यतिराया. गोकर्णक्षेत्री श्रीपाद यती राहिले 3 वर्षे गुप्ती. तेथुनी गुरु गिरिपुरा येती लोकानुग्रहाकारणे. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांग आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुमहिमा काय पुससी अनंत रूपे परियेसी विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे ऐक वत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्ण वृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्रस्त्रियेची. श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोप देसी अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीवितांचा. श्री गुरुचरित्र कथामृत सेवितां वांछा अधिक होत शमन करणार समर्थ तूची एक कृपासिंधू. ऐकून शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध पण श्री गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी. विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगिया ते पुसत सांगा स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. ऐक शिष्य नामकरणे श्री गुरुभक्त शिखामणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अंतःकरणी कथामृत संजीवनी आनिक निरोपावी दातारा. अज्ञान तिमिर रजनीस्त निजलो होतो मदोन्मत श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा. स्वामी निरोपिले आम्हासी श्री गुरु आले गाणगापुरासी गौप्य रूपे अमरापुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशी ज्ञान विवेका तये प्रेत जननीसी. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमस्कारी विनयेसी एक भावे करुणिया. शिष्यवच परिसूनी सांगता झाला सिद्धमुनी ऐक भक्ता नामकरणे श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा श्री गुरुची अगम्य लीला सांगता नसरे बहुकाळा साधारण मी सांगतसे. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमुरे युक्तीसी वेदांत न कळे ब्रह्मयासी अनंत वेद असती जाण. चतुर्वेद विस्तारेशी श्री गुरु सांगती विप्रासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी उल्हास होतो माझे मानसी श्री गुरुचरित्र अतिगोड. पुढे कथा कवणे परी झाली असे श्री गुरुचरित्री निरूपावे विस्तारी सिद्धमुनी कृपासिंधू. गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास परितृप्त न्हवे गा मानस तृष्णा आणिक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका योगेश्वर कारणेका सांगे स्त्रियांचे स्वधर्म. पतिव्रतेची रीती सांगे देवांसी बृहस्पती सहगमनाची फलश्रुती येणे परी निरूपिली. श्रीगुरु आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुणी आम्हासी निरूपावे स्वामिया. श्रीगुरु म्हणती दंपतीसी ऐका पराशर ऋषी तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरूपिला. पुढे कथा कैसी वर्तली विस्तारुणी सांगा वहिली मती असे माझी वेधिली श्री गुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरंपारू सांगता नये विस्तारू तावन्मात्र सांगतसे. ऐसा श्री गुरु दातारू भक्तजना कल्पतरू सांगता झाला आचारू कृपा करुणी विप्रांसी. आर्त झालो मी तृष्णेचा घोट भरगी गा अमृताचा चरित्र भाग सांगेत श्री गुरुचा माझे मन विनवी ठेवो. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका 60 वर्षे वांज देखा पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले आणिक ऐका वक्ष झाला काष्ठ सुका विचित्र कथा परियेसा. जय जयाजी सिद्ध म्हणू तू तारक या भवार्णवांतुनी नाना धर्म विस्तारुणी श्री गुरुचरित्र निरूपिले. मागे कथानक निरूपिले सायंदेव शिष्य भले श्री गुरूंनी त्यांसी निरूपिले कलत्रपुत्र आणि म्हणती. श्री गुरु म्हणती द्विजांसी या अनंतव्रतासी सांगेन ऐका तुम्हासी पूर्वी बहुती आराधिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भुवन आपण नाही आता येथून सोडून चरण श्री गुरुचे. तू भेटलासी मज तारक दैन्य गेले सकळी दुःख भर सर्वांभीष्ट लाधले सुख श्री गुरुचरित्र ऐकता. गाणगापुरी असता श्री गुरु ख्याती झाली अपारू लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असती. सांगेन ऐका कथा विचित्र जेणे होय पवित्र पतित पवित्र ऐसे हे गुरुचरित्र तत्परतेसी परियेसा. श्री गुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी मार्गात शूद्र परियेसी शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार वेशधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवनक्षेत्र म्हणून या. तेने मागितला वर राज्यपद धुरंधर प्रसन्न झाला त्यासी गुरुवर दिधलावर परियेसा. राम भेटी घेऊन श्रीपाद आले गाणगाभुवनी योजना करीती आपुले मणी गौप्य राहावे म्हणून.